हाय मित्रांनो.
थम सी गई थी वो शाम तेरी, चुप सी लगी थी हर बात मेरी। पल जो गुजारे
मित्रांनो, खानवेल फिरायला आलेला आहे.
रह गए बस यादों के रंग में, साथ तेरा छूटा, दिल ये टूटा, आंखों में भर गया दर्द का झूटा।
मित्रांनो.
हर खुशी थी, अब तो बस यादों में बसती है तू ही।
मित्रांनो, खानवेल बघा, पाणी आटलेलं आहे. हाय मित्रांनो, तुम्हाला होड्यात बसायचं हवा तर होड्यात बसायचं आहे. बघा, माणसं बसलेले आहेत. चार माणसांचं अर्धा तास फक्त 400 रुपये. तर तिकडं पूल पण आहे. लहान लहान तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला बसायचं हवा तर या मित्रांनो. हे बघा, पाण्याच्या जवळ आपल्याला आलेला खूप बांधारा म्हणजे हा आटलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, होडी घे चालवा राही आपलो मित्रांनो, चालवता नाही येत. मित्रांनो, अर्धे तासाचं 100 100, चार जणांचं 400 रुपये. बसायचा मा तर दुधनी डॅमला या. बघा, मी बसलेला आहे डायरेक्ट AC मध्ये.
यूट्यूबवर व्हिडिओ चालला हा. लकर तिकडे जा. मित्रांनो, इकडं गार्डन आहे.
आता पेट्रोल टाकावं लागेल.
टॅक्सी तर टाकजो ना रे.
तुझी मर्जी. बघा, आम्ही खाण्याचे कुठं त्या गार्डनमध्ये आला हाव. अरे तो ते हा दुधनीचे डॅम चुकून जरा आम्ही खानवेल लागतो जरा जोडाला चुकलो.
मित्रांनो, गार्डन पण आहे आतमध्ये. इकडं इकडं इकडं.
ये हम लोग हैं, ये हमारी टीम है और हम घूमने के लिए आए हैं. ये मोठा बाबू, बारीक बाबू.
तुम्ही लवकर लवकर सबस्क्राईब करा. मित्रांनो, गार्डन फार मोठं आहे. इकडं फुला पण अलग अलग कलरची. हे काय आहे ते आम्हाला माहीत नाही. फार मोठा आहे ना. मित्रांनो, असंच आम्हाला फॉलो करा पुढचे व्हिडिओत.
कोंबली तर कोंबली.
मित्रांनो, हे आमच्या गावातलं मित्र गाडी करून येईल आणि अर्धे रस्त्यात भुललं तर. मग <laughs> हे बघा गार्डनचे नाव. मित्रांनो, हे दुसरं गार्डन.
तिकडे काय ते पाणी. दुकानाचे हात तिथं हात बार बंद हो.
गाईज, हे दुसरं गार्डन.
पिंपळाची पाना.
मिरच्या जशा गोट्यान दिसते. बेकार मोठा मला ते दिसत नव्हतं असे.
मोबाईल
माझा हेल्मेट माझ्या फोनात.
Fly butterfly.
मित्रांनो, गार्डनमध्ये फार काही काही झाडं आहात अलग अलग. हे बघा चाफा. हे पण बघायला भेटेल तुम्हाला. जांभूळ पण भेटतील. हे बघा, मोहू आहे. तुम्ही एकदा बघायला या, खूप काही आहेत, सर्व मोठी मोठी झाडे आहेत निरगिलीची आणि खूप सुंदर आहे फोटो पाडण्यासाठी पण, फिरायला काहीतरी तुम्हाला अलगच बघायला भेटेल. <clears throat> आता मित्रांनो, हे बघा, हे बघा, कशाची फुलं आहेत ती मला नाही माहीत, पण खूप छान दिसतात. इकडं घरं पण आहेत, इकडं गार्डन फिरायला खूप मोठा आहे, पण आम्हाला फिरायला टाइम नाही.
ती बोलली बाळा तू कुठे चालला? जातो सर ऑलरेडी उशिरा आला, you don't even already उशिरा आला, you don't even
सांगू का मम्मीला तू बनतो शाणा, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा.
माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी.
मित्रांनो, हे बघा, फुलपाखरू तिथं आपले फोटो पाडलं. आता आपले घरी जाऊया. मित्र पुढं गेलं. हे इकडं पण फिरायला आहे. इकडं आपले जाऊ.
तर मला वाटतं इथं विहीर हवी, विहीर आहे.
Okay, one, two, three, start. They already start. Okay, one, two, three, start. They already start. I love तुझं फॅशन, तू viral sensation. I love तुझं फॅशन, तू viral sensation. Represent.
और जाण्याचा
स्टायलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश, तुझ्या समोर फीकी बेबी बिल्ली आयलिश.